बेलगाव या ठिकाणी एकूण 2657 मतदानापैकी 1763 मतदान झाले असून टक्केवारीच्या हिशोबानं 66% मतदान झाले आहे. सर्व निवडणूक शांततेने पार पडले आहे. यासोबत या ठिकाणी पोलीस विभागाची पूर्ण चोख बंदोबस्त उपस्थित होता. यामध्ये आपण बघू शकता, सगळे मतदार बांधवांनी आपले मतदान शांततेत पार पाडले. या ठिकाणी बेलगाव या ठिकाणी 66% मतदान झाले. यावेळेस आपण बघू शकता की सगळे मतदार काम असूनसुद्धा आपले मतदान चोख या पद्धतीने पार पाडले. या ठिकाणी 2657 मतदान होते. यापैकी 1763 मतदान पार पाडण्यात आले. शब्दवाणी न्यूजसाठी विनोद बाजड, बेलगाव.